यशमध्ये अध्यक्ष मोदय या, या निमित्तानं मी महाराष्ट्रामध्ये जे ज्या गोष्टीची उणीव भासते आरोग्य विभागामध्ये त्याचं मी मला बोलायचं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता हे ससून बद्दल बोलतात पण ही ही सिच्युएशन अख्ख्या महाराष्ट्रात आहेत महाराष्ट्रामध्ये कित्येक पद त्या ठिकाणी वेकेंट वेकें ठेवलेली आहेत आणि आपण नवजात शिशूचं पुण्यामध्ये बोललात आम्ही नवजात शिशूचा मेळघाटाचा बोलतोय अध्यक्ष मोदय हो अजिबात सोयी तिथे उपलब्ध नाही आहेत अध्यक्ष मोदय हो लहान मुला नवजात शिशू आणि मा, माता प्रेग्नेंट महिलांचा मृत्यू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो मला या निमित्तानं पॉइंटेड प्रश्न असा आहे की आपण हे जे रिक्त पद आहेत सुपर स्पेशालिटी निर्माण झाल्या त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बावीस बावीस पद रिक्त असं कसं असू शकतं आपण डेंटलच्या सोयी त्या ठिकाणी दंत चिकित्सालय म्हणून आपण निर्माण केलं तिथं पद रिक्त अध्यक्ष जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पद रिक्त आणि इरवेन हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी सुरक्षितही व्यवस्था ते रिक्त मग सगळ्या गोष्टी येतात आंबली पदार्थ त्या ठिकाणी येतो मग त्या ठिकाणी नवजात शिजू येतात त्या ठिकाणी गर्भवती माता येतात त्या ठिकाणी कॅन्सरचे विषय येतात अध्यक्ष महोदय बोलायसाठी आपण खूप सार आहेत पण पॉइंटेड प्रश्नांमध्ये हा प्रश्न आहे की हे रिक्त पदांची जागा आता शेवट आलं आहे अजूनपर्यंत रिक्त पदांची जागा आपण भरलेल्या नाहीये त्या कधी भरणार आणि मग आता दोन महिने त्याच्यानंतर आचारसंहिता अजून दोन सहा महिने बिनार बिनापदांचा हा तुमचा प्रश्न आहे ना रिक्त पद नवजात शिशु आणि मेळघाटामध्ये जी अव्यवस्था होती ती देखील